छोट्या रंगीत पेन्सिलीची आणि तिच्या आईची गोष्ट सादर करतायत रेवा आणि नमिता Karhade. लेखक आहेत ओंकार Karhade.
हिरुली, चला पटापट तयार व्हा. शाळेचा पहिला दिवस ना. डबा बाटली घेतलं का? बस येईलच आहे इतक्यात. हो, इथे शाळेत घाबरू नकोस बर का. तिथे तुला खूप छान नवीन मित्रमैत्रिणी भेटतील. छान मज्जा कर हा.
हो आई, मला खूप मज्जा वाटते. नवीन डब्बा, नवीन बाटली आणि नवीन शाळा.
हा, पण अभ्यास करायचा आणि बाई सांगतील ते ऐकायचं.
हो आई, नवीन अभ्यास, नवीन वही, नवीन बस, पण जुनीच आहे.
हम्म.
<laughs>
डांबीस, चल जा आता शाळेत. बाय.
बाय. मी आहे छान छान हिरव्या रंगाची पेन्सिल. अजून मी आहे छोटीशी, त्यामुळे मी चित्र काढल्यावर एवढे नीट नाहीये. मी तरी जपून जपून कडे कडे जाते, पण मध्येच थोडीशी बाहेर जाते रेघेच्या, मग मी खोडत बसते. मग आई म्हणते, खोडकर मुलगी आहे नुसती. मी मोठी झाल्यावर आईसारखी बनणार, उंच, सुंदर, टोकदार आणि हिरवीगार. अशी नुसती इकडून तिकडे गेले ना तरी छान चित्र बनेल. चला, माझी शाळा आली. हरित कला मंदिर. बाय, भेटू शाळेनंतर.
अगं काय झालं? कोण रागवलं का तुला? का धडपडलीस पुन्हा? पुन्हा टोक मोडलं की काय? अरे देवा, तरी मी सांगत होते फार धसमुसळेपणा करू नकोस म्हणून. अगं असं टोक करत राहिलीस तर उंच कशी होणार तू?
जेव्हा आई असं म्हणते तेव्हा बाबा म्हणतो की फार टोकाची भूमिका घेते. मला खूप मजेशीर वाटतं, कारण भूमिका माझी मैत्रीण आहे. नाही गाय, पण सगळे मला चिडवत होते.
का बरं?
सगळ्यांनी गवत काढलं, छान छान हिरवं गार, तुझ्या एवढं काय छान नाही, पण छान हिरवं.
हा हा बर हा.
आणि मी काढल्यावर म्हणाले, अरे हे तर वाळून गेलंय.
अरे
सगळ्यांनी झाड काढलं, छान छान हिरवं गार, तुझ्या एवढं काय छान नाही, पण छान हिरवं.
हा.
आणि मी काढल्यावर म्हणाले, फॉललेला दिसतोय, मला नाही जायचं शाळेत.
अरे असं झालंय का माझ्या बाळाला? बरं ये इकडे, बघू बरं, मला गवत काढून दाखव. अरे च्या, खरंच की? बरं बरं, झाड काढून दाखव. असं झालंय का? हिरुली, मी तुला एक गंमत दाखवू? आता मी झाड काढते. हा,
वा, केवढं छान, नाहीतर माझं बघ.
बरं तू एक फूल काढ बरं.
आता एक सूर्य काढ बरं. हम्म, आता बघ.
वा, केवढा छान.
मला येत नाही बरं का इतका छान सूर्य काढता. पिरुली, तू मोठी झाल्यावर बनशील छान सुंदर उंच टोकदार पेन्सिल, पण हिरवीगार नाही, पिवळी धम्मक.
हो, पण कसं?
का नाही? रेषा तशाच काढायच्या दिमाखात, रंग तसेच भरायचे रेषेच्या आत, पण आपला रंग जिथे खुलून दिसेल ना तिथे. उद्यापासून आपण तुला पाठवूया पीतकला मंदिरात.
ये!
वा, रंगीत मायलेकींची फारच सुरेख गोष्ट.